चाळीसगावात सिद्धिविनायक मंगल कार्यालयाच्या गोडाऊनला भीषण आग, अग्निशमन दलाच्या शौर्याने मोठी दुर्घटना टळली. चाळीसगाव प्रतिनिधी gramastha live. Chalisgaon शहरानजीकच्या करगाव रोड परिसरामध्ये आज बुधवार दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 07 वाजून 50 मिनिटांनी एक अत्यंत गंभीर दुर्घटना होता होता वाचली. येथील प्रसिद्ध उद्योजक श्री कैलास दायमा यांच्या मालकीच्या सिद्धिविनायक मंगल कार्यालयाच्या मंडप साहित्याच्या गोडाऊनला अचानक भीषण आग लागली. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी अवघ्या काही मिनिटांत घटनास्थळी धाव घेतली आणि अधिकारी श्री अक्षय घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली ही आग यशस्वीरित्या विझवली. या तत्पर कारवाईमुळे मंगल कार्यालयाचे करोडो रुपयांचे साहित्य आणि मालमत्ता सुरक्षित राहिली. आगीचा प्रकार आणि धोक्याची तीव्रता. सकाळी 7.50च्या सुमारास गोडाऊनमधून धुराचे मोठे लोट आणि आगीच्या उंच ज्वाळा निघू लागल्या. गोडाऊनमध्ये विवाह सोहळ्यासाठी लागणारे मंडप साहित्याचे बांबू, कापडी पडदे, प्लास्टिकचे कव्हरिंग तसेच सजावटीचे ज्वलनशील साहित्य मोठ्या प्रमाणात असल्याने आगीने पाहता पाहता रौद्ररूप धारण केले. आग वेगाने पसरत असल्यामुळे ती मंगल कार्यालयाच्या मुख्य इमारती आणि शेजारील परिसराकडे सरकण्याची मोठी भीती निर्माण झाली होती. परिसरातील नागरिकांनी तत्काळ अग्निशमन दलाला संपर्क साधला. अग्निशमन दलाची तत्परता आणि कुशल नेतृत्व. नागरिकांकडून माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान फायर फायटिंग वाहनांसह तात्काळ करगाव रोडवरील सिद्धिविनायक मंगल कार्यालय येथे दाखल झाले. अग्निशमन अधिकारी श्री अक्षय घुगे यांनी क्षणाचाही विलंब न लावता परिस्थितीचा आढावा घेतला आणि बचाव कार्याला सुरुवात केली. त्यांच्या अचूक नियोजनानुसार जवानांनी गोडाऊनच्या चारही बाजूंनी पाण्याचा मारा करण्यास सुरुवात केली. आग विझवण्याबरोबरच आग इतर भागांत पसरू नये यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना देखील करण्यात आल्या. श्री घुगे यांच्या कुशल नेतृत्वाखाली अग्निशमन दलाच्या जवानांनी आपल्या प्राणाची पर्वा न करता जीवाची बाजी लावून दाट धुराच्या आणि आगीच्या वातावरणात अथक प्रयत्न केले. परिणामी मोठी हानी होण्याआधीच काही मिनिटांतच ही आग पूर्णपणे नियंत्रणात आणण्यात यश आले. अग्निशमन दलाच्या या असाधारण शौर्यामुळे आणि वेळेवर केलेल्या कारवाईमुळे मोठी दुर्घटना टळली आणि श्री कैलास दायमा यांचे मोठे नुकसान टळले. आगीवर नियंत्रण मिळवणारे शूर जवान. या अत्यंत महत्त्वाच्या आणि धोकादायक कामगिरीमध्ये खालील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. त्यांच्या टीमवर्क आणि शौर्यामुळेच ही आग यशस्वीरित्या विझवली गेली. अग्निशमन विभाग जवानांचे कर्मचाऱ्यांचे नाव. मार्गदर्शक अधिकारी श्री अक्षय घुगे. फायर वाहन चालक 1 बापू ठाकूर, 2 बापू चौधरी. फायरमन 1 संदीप देशमुख, 2 रणजित जाधव, 3 कपिल पगारे, 4 नितीन खैरे, 5 सागर देशमुख, 6 शशिकांत चौधरी, 7 चंद्रकांत राजपूत, 8 राहुल राठोड. Fire control room समन्वय व संपर्क 1 विजय चौधरी, 2 रितेश देशमुख. अग्निशमन दलाच्या या संपूर्ण टीमचे शहरभर कौतुक होत असून त्यांच्यामुळेच मंगल कार्यालयासह परिसरातील मालमत्ता सुरक्षित राहिली. आग लागण्याचे नेमके कारण शोधण्याचे काम सुरू आहे.
gramastha live. संपादक किसनराव जोरवेकर. संपर्कासाठी महेंद्र सूर्यवंशी, बबलू अहिरे, चाळीसगाव.